श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत बुधवारी येणाऱ्या श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी करावयाचा एक अतिशय प्रभावी, सोपा आणि चमत्कारी उपाय. आपल्या जीवनात कितीही मोठी अडचण असो, कितीही कठीण मनोकामना असो, श्री गणेशाची कृपा जर लाभली तर सर्व काही शक्य होते. आणि हा सुपारीचा उपाय विशेषतः बुधवारी केल्यास गणपती बाप्पा अतिशय लवकर प्रसन्न होतात. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेऊ गणेश चतुर्थीचे महत्त्व काय आहे, सुपारीचा हा उपाय नेमका का खास आहे, हा उपाय कधी आणि कसा करावा, या उपायाचे अचूक फायदे कोणते आणि शेवटी श्रद्धाळूंनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि बाप्पाची कृपा मिळवा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. हा दिवस गणपती बाप्पाचा अत्यंत प्रिय दिवस आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार गणपतीचे पूजन केल्याने जीवनातील अडथळे नाहीसे होतात, विघ्ने दूर होतात, सुख समृद्धी वाढते. विशेष म्हणजे बुधवाराचा दिवस गणेशाला समर्पित मानला जातो. बुध हा ग्रह बुद्धी, संवाद, व्यापार आणि सौख्य यांचा अधिपती आहे. बुधवारी गणेशाची उपासना केल्यास बुद्धी तेजस्वी होते, व्यापार धंद्यात प्रगती होते, घरातील क्लेश कमी होतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. म्हणून बुधवारी आलेली गणेश चतुर्थी ही दुहेरी शुभ मानली जाते. सुपारीचा उपाय का खास? आपल्याला माहीत आहेच की सुपारी ही पूजा विधींमध्ये अत्यंत पवित्र मानली जाते. सुपारी म्हणजेच स्थैर्य, चिरंतनता आणि शक्तीचे प्रतीक. गणेश पूजेत सुपारी अर्पण करण्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. शास्त्रात असे म्हटले आहे की सुपारीवर हळद कुंकू लावून गणेशाला अर्पण केल्यास ती सुपारी गणपतीचे प्रतीक बनते. अशी सुपारी घरच्या देवघरात ठेवल्यास ती संपत्ती, आरोग्य, समाधान आणि इच्छा पूर्ण करणारी मानली जाते. बुधवारी गणेश चतुर्थीला जर हा उपाय केला तर गणपती बाप्पा त्वरेने प्रसन्न होतात. कसा करावा हा उपाय? एक. सकाळी लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. शक्यतो हिरवा किंवा पिवळा रंग परिधान केल्यास अधिक शुभ. दोन. देवघर स्वच्छ करून गणेशाची मूर्ती किंवा फोटो सजवावा. तीन. गणपतीला लाल किंवा पिवळ्या फुलांचा हार अर्पण करावा. चार. एक स्वच्छ सुपारी घ्यावी, तिच्यावर हळद कुंकू लावावे, ती गणपतीच्या मूर्तीसमोर ठेवावी. पाच. गणपतीला मोदक, लाडू किंवा गूळ, हरभरा यांचा नैवेद्य अर्पण करावा. सहा. दीप लावून गणपतीची प्रार्थना करावी आणि खालील मंत्र जपावा. ओम ग गणपतये नमः एकशे आठ वेळा. सात. मंत्र जप पूर्ण झाल्यावर मनोभावे आपली इच्छा व्यक्त करावी. आठ. नंतर ती सुपारी देवघरात ठेवावी आणि नियमित पूजा करत राहावी. या उपायाचे फायदे: घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, नोकरी, व्यवसाय आणि अभ्यासात यश मिळते, अडकलेले काम पूर्ण होते, विवाह, संतती, आरोग्य यांसारख्या मनोकामना पूर्ण होतात.
घरात शांती, समाधान आणि लक्ष्मीची कृपा राहते. बाप्पाचे आशीर्वाद नेहमी सोबत राहतात. लक्षात ठेवायच्या गोष्टी. हा उपाय करताना मन शुद्ध आणि श्रद्धेने भरलेले असावे. सुपारी वापरल्यावर ती दुसऱ्याला देऊ नये. ती कायम आपल्या देवघरातच ठेवावी. दर बुधवारी गणपतीसमोर धूप दीप करून त्या सुपारीवर थोडेसे कुंकू लावले तर परिणाम अधिक चांगला मिळतो. लोभ, राग, मत्सर यांचा त्याग करून भक्तिभावाने उपाय करावा. भक्तांनो, हा उपाय अगदी सोपा आहे, पण त्याचा परिणाम अत्यंत प्रभावी आहे. बुधवारी गणेश चतुर्थीला हा उपाय केल्यास गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात आणि कितीही कठीण इच्छा असो ती पूर्ण करतात. म्हणून या चतुर्थीला हा उपाय नक्की करून पहा आणि आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणा. बुधवारी श्री गणेश चतुर्थीला सुपारीचा हा अतिशय प्रभावी उपाय जरूर करून पहा. श्रद्धेने केलेल्या या उपायाने गणराय आपली कितीही कठीण इच्छा पूर्ण करतात. गणपती बाप्पा मोरया. स्वामी समर्थ.